हाय हॅलो नमस्ते, मी Jyotsna. आज आपण बघणार आहोत 36 साईजचं कटोरीचं स्टिचिंग. हा कपडा आहे, त्याच्यावर सरळ कपड्यावर हा अस्तर उलटं ठेवून आपण अर्ध्या इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई मारून घेणार आहोत. कटिंगचा व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. हा आता फक्त स्टिचिंगचा व्हिडिओ आहे. 36 साईजच्या कटोरीचा हा व्हिडिओ आहे. माझे पूर्ण उंची ब्लाऊजची 13 इंच आहे. 1 इंच वाढवून हा 14 इंच झाला आहे. अर्धा इंच खाली शिलाईमध्ये आणि वरती अर्धा इंच असं 13 इंच शिलाई तयार होते. मी खालून एक टीप मारून घेतली आहे अर्ध्या इंचावर आणि आता गळ्याला ड्राफ्टिंग करून घेतलेला आहे. माझा गोल गळा आहे 9.5 इंचाचा. त्यानंतर आपण असं टीप मारून घेऊया आणि पाव पाव इंचाचं अंतर ठेवून कपडा कट करून घेऊया आणि छोटे छोटे नॉचेस देऊन घेऊया. नॉचेस देताना आपली शिलाई कट नाही झाली पाहिजे अशी काळजी घ्यायची. नंतर कमरेच्या आपण असा कपडा पलटी करून घेऊया. पलटी केल्यानंतर ही सरळ भाग वरती येतो मेन कपड्याचा आणि आपल्या फिनिशिंगमध्ये गळा तयार झालेला आहे. कमरेच्या साईडनं आपण अस्तरवर दापटीप मारून घेऊया. अशा पद्धतीने केल्यानंतर आपला बॅक पार्ट लवकर तयार होतो, म्हणजे आपल्याला कमरेला पट्टी लावण्याची गरज पडत नाही आणि गळ्याला पण पायपिंग करण्याची गरज पडत नाही. गळा पण आपला फिनिशिंगमध्ये तयार होतो. गळ्यावर अशी दापटीप मारून घेतली की बॅक पार्ट आपला साईडनं साईडनं जे आपण पाव पाव इंचाची शिलाई मारून घेऊया. व्यवस्थित कपडा करून सरळ करून हाताच्या साहाय्याने कपडा सरळ करायचा आणि आपण पाव पाव इंचाची टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण जर शिलाई मारून कट आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घेऊया. अशा पद्धतीने जर आपण केलं तर बॅक पार्ट आपला लवकर तयार होतो. आणि गळ्याच्या खाली गळा 9.5चा आहे, त्याच्या खाली मी 4 इंचाचा टक्स मारलेला आहे आणि अर्धा इंचावरून असं टक्स मारून घ्यायचा. अर्ध्या इंचाची टिप मारून असं टक्स मारून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, डबल टिप मारून घ्यायची. बघा बॅक पार्ट आपला अगदी रेडी झालेला आहे. आता आपण फ्रंट बाजू बघूया. ही कटोरी आहे. कटोरी मेन कपड्यावरती ठेवून शिलाई मारून घेऊया. दोन्ही कटोऱ्या मी अशा शिलाई मारून घेतलेल्या आहेत. नंतर एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही आपल्या कटोऱ्या तयार झाल्या आहेत. कटोरीला आपण आता सेंटरला टक्स मारून घेऊया. 1.5 इंचाचा टक्स आहे आडवा आणि उभा 3 इंचाचा टक्स आहे. डबल टिप मारून घेतली. दोन्ही कटोऱ्या जॉईंट झाल्या. बघा किती सुंदर अशी कटोरी तयार झालेली आहे. उभी कटोरी झाली आहे. साईड पट्टी आहे त्याला अस्तरवर ठेवून आपण ही टीप मारून घेऊया.
पाव पाव इंचाचं अंतर घ्यायचं आहे आणि नंतर हे आपण दोन्ही मेन कपड्यावर अस्तर जॉईंट करून घेतलं आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. दोन्ही साईड पट्ट्या आपल्या आता रेडी झाल्या आणि कटोरी आपली साईड पट्टीवर बरोबर बसते का तर बघायचं आहे. तर माझी बरोबर बसलेली आहे, अगदी तंतोतंत जुळली. आता खालच्या साईडनं आपण कटोरी जॉईन करूया. डबल टिप मारून घेतली. दोन्ही कटोऱ्या मी अशा साईड पट्टीला जॉईंट करून घेतल्या. डबल टिप मारून घ्यायची आणि आपण जी शिलाई मारली आहे कटोरीच्या साईडने तिथे आपण असं नख मारून घ्यायचं, म्हणजे कटोरी आपले अगदी व्यवस्थित बसते. आता ही योगपट्टी आहे, योगपट्टीचं सरळ कपडा आणि त्याच्यावर हे अस्तर असं ठेवूया. दोन्ही पट्ट्या आपण समोरासमोर ठेवून बघायच्या आणि ही अर्धे अर्धे इंचाची मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. दोन्ही योगपट्ट्या समोरासमोर ठेवून घ्यायच्या, म्हणजे एकाच साईडच्या पट्ट्या तयार होत नाही म्हणून. नाहीतर बघा एकाच साईडनं आपल्या दोन्ही पट्ट्या तयार होतात कधी कधी, म्हणून ही अशी काळजी घ्यायची. सरळ कपडा करून अस्तरवर आपण टीप मारून घेतली आणि अशी फोल्ड केल्यानंतर असं नख मारून घ्यायचं. पलटी केलं ना अस्तर की नख मारून घेतल्यानंतर आपली योगपट्टी अगदी बरोबर व्यवस्थित अशी बसली जाते. हाताच्या साहाय्याने कपडा व्यवस्थित करून शिलाई मारून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा कट करून घेऊया, म्हणजे आपली योगपट्टी अगदी व्यवस्थित तयार होते. नंतर कटोरीच्या बाजूने आपण योगपट्टीचं 3.5 इंच, 3 इंचाची योगपट्टी आहे आणि इकडं 2.5 इंचाची आहे. अशी पट्टी तयार झाली आपली. खाली अर्धा इंच, वरती अर्धा इंच, एक्स्ट्राचा आपण एक इंच घेतलेलं होतं, ते एक्स्ट्रा 1 इंच ह्याच्यामध्ये जातं. आता ही कटोरीच्या डाव्या बाजूच्या साईडला आपण लुक पट्टी लावून घेतो. ती 2.5 इंचाची मी पट्टी काढलेली आहे. मेन कपड्यावरती अस्तर जॉईन करून घेतलं आणि अशा पद्धतीने फ्रंट पार्टला आपण ही लुक पट्टी लावून घेऊया. खालून लावायची आणि म्हणते वरतीही अशी फोल्ड करून दाबटीप मारून घेतली. इथे आपण लुक तयार करून घेणार आहोत. मी हाताचेच लुक तयार करते. आता ही हुकपट्टी आहे, हुकपट्टी 1.5 इंचाची पट्टी काढलेली आहे, अर्धा इंच फोल्ड केला, ही अस्तरची पट्टी तयार केली आणि ही वरच्या सरळ भागावरून आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावर दापटीप मारून घेतली. अशा पद्धतीने आपले हुकलुक पट्टी दोन्ही तयार झाले आहेत. आणि गळा आता चेक करायचा आपला दोन्ही पार्ट समान आहेत का. हा कटोरी आहे, माझी कटोरी 5.5 इंचाची मला ठेवायची होती, बरोबर 5.5 इंच माझी कटोरी रेडी झालेली आहे. 1.25 इंचाची मी ही पायपिंगची पट्टी काढलेली आहे क्रॉसमध्ये. आता गळा सेम आहे का बघायचा. माझा 5.5 इंचाचा गळा आहे आणि अर्धा इंच वरती शिलाईला असं 6.5 6 इंचाचा गळा घेतलेला आहे मी. गळ्याला मी अशी पायपिंग लावून घेतली, पट्टी लावून नॉच देऊन घेतलं आणि बारीक अशी पायपिंग केली.
36 साईजचं कटोरीचं हे कटिंग स्टिचिंग आहे. कटोरीचं कटिंग आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक पाठवते. असं नॉचेस देऊन घ्यायचं. अगदी सुंदर असा ब्लाऊज तयार होतो आणि कमीत कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज सोप्या पद्धतीत डायरेक्ट कपड्यावर कटिंग दाखवलेला आहे मी. आणि हा स्टिचिंग पण तुम्ही बघू शकता किती सुंदर केलेला आहे आणि कटोरी पण आपली अगदी उभार अशी होते आणि हा ब्लाऊज अगदी अंगाबरोबर व्यवस्थित असा बसतो. आपलं शोल्डर गळत नाही किंवा पाठीमागून उचलतसुद्धा नाही ब्लाऊज. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट करा तुम्हाला कोणत्या पद्धतीचा ब्लाऊज तयार करायचा असेल तर मी तुम्हाला तशा पद्धतीच व्हिडिओ तयार करेन. ही बाही आहे, सरळ कपड्यावरती अस्तर ठेवून टीप मारून घेतली आणि नंतर ही पलटवून घेतला आणि त्याच्यावर दापटीप मारून घेतली आहे. नंतर बाहीच्या साईडनं सगळी शिलाई 1.25 इंचाची मारून घेतली. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून टाकणार आहोत. दोन्ही बाही मी अशा पद्धतीने तयार करून घेतल्या. त्याच्यावर दापटीप तयार मारून घेतली. बघू शकता दोन्ही बाह्या तयार झाल्या. आता पाठीमागचा आपण पाठीमागचं कमरेचं मोजायचं आहे. 9.25 भरलं. आता फ्रंट बाजूच्या साईडने पण आपण 9.25 इंचच असं घ्यायचं, म्हणजे आपला कमी जास्त भाग होत नाही. बरोबर 9.25 भरलं माझं, 9.25 आणि जरा अर्धा इंच जास्त होतं ते कट करून टाकणार आहे. 9ची घडीचा ब्लाऊज आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन वरती बरोबर आहे, खाली माझा जास्त कपडा आहे. मी टीप मारून घेतली, नाहीतर एक्स्ट्राचा कपडा मी असा कट करून घेतला तिरक्यामध्ये, तो एक्स्ट्रा होता माझा कपडा. आता एका एक पार्ट ठेवून बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. दोन्ही बाजूने मी शोल्डर 0.25 इंचाचं अंतर घेतलं आणि नंतर पलटी करून अर्धे इंचाचं अंतर घ्यायचं आहे. डबल दापटीप मारून घेतली. आता माझा शोल्डर पट्टी आहे 2.5 इंच आणि 3 इंच भरले आहे, अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार. बाही माझी 6.5 इंच आहे, अर्धा इंच वरती शिलाईला मार्जिन मी खून करून घेतली आहे. मध्य काढून बाहीचा सेंटरला मी जोडून घेणार आहे, म्हणजे आपली बाही कुठेही कमी जास्त होत नाही. बघा माझी बाही एकदम परफेक्ट बसलेली आहे. आता हीच आपण माघारी शिलाई घेऊन आपण ही पूर्ण बाही रेडी करणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवून बघितला तर अगदी परफेक्ट असा ब्लाऊज कुठेही कमी जास्त होत नाही. बाही पण मी आधी बघितली होती, बरोबर आहे का. आता बघा सगळ्या शिलाई माझ्या बाहीच्या काखेतल्या शिलाई अगदी समान आलेल्या आहेत आणि खाली पण बरोबर समान आलेलं आहे. असं नंतर आपण एका एक ठेवून दापटीप सरळ शिलाई मारून घ्यायची सरळ कपड्यावरती आणि नंतर कपडा पलटी करून आतल्या साईडनं आपण फिनिशिंगमध्ये असं दापटीप मारून घेणार आहोत. बघा दोन्ही साईडनं पण आपण शिलाई मारून घेतल्या की आपला आतून फिनिशिंग अगदी सुंदर असं होतं. काखेतलं सुद्धा अंतर माझं समान आहे, बघू शकता तुम्ही.
इकडच्या बाजूने पण मी दापटीप मारून समान असं घेतलेलं आहे करून. अशा पद्धतीने जर ब्लाऊज तयार झाला की खूप सुंदर असं ब्लाऊज तयार होतो. माझी कंबर आहे 31.5, 36 असे भरलेले आहे. त्यानंतर आपल्याला किती इंच कमी, 3.5 इंच कमी आपल्याला मायनस करायचं आहे. तर कसं करायचं, फोल्ड करायचं पट्टी आणि डबल फोल्ड करून नंतर माझं भरलेलं आहे त्यानंतर एक डबल फोल्ड करायचं. 1 इंचाला एक रेष कमी भरलेले आहे आणि माझी बाही दंडघेर आहे 5.75, टिक मार्क करून घेतला. आता स्केलच्या साहाय्याने सरळ लाईन ड्रॉ करून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज अगदी कुठेही चुनी नाही, घडी नाही पडणार, अगदी परफेक्ट तयार होणार. बघू शकता असे 3 टिप मी मारून घेते, आतल्या साईडने अजून एक टिप मारून घेतली. अशा मी 3-3 टिप्पा मारून घेते, म्हणजे आपल्याला कमी जास्त झालंच तर ते उसवायला येतं. एक्स्ट्राच्या 3 टिपा मारून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने आपला 36 साईजचा कटोरी ब्लाऊज रेडी झाला आहे. Thank you.